नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत पारंपरिक गुळाची लापशी. तर इथे मी 1 वाटी गहू घेतलेले आहे. कढईमध्ये ते गहू 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटे झाले की ते आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. ताटात काढल्यानंतर आपण ते 5 मिनटं थंड होण्यासाठी ठेवू. थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ आणि चालू बंद चालू बंद करत असं आपल्याला हे वाटायचे आहे गहू. तर इथे मी गव्हाची चाळणी घेतलेली आहे. अशा प्रकारे ते गहू चाळून घ्यायचे. आता आपलं जे वरचं निघालेले गहू ते पुन्हा एकदा आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊ. पुन्हा ते असे चाळणीने चाळून घेऊ. जास्त बारीक करायचे नाही, जास्त पीठ होऊन जाईल. तर ह्या प्रकारे आपण सगळे गहू चाळून घेतलेले आहे, वरचे वरचे जे निघाले होते ते पण. तर आता आपण पिठाच्या चाळणीने पुन्हा हे चाळून घेतलेलं आहे. वाटीमध्ये राहिलेली ती वरची भरड आहे आणि खाली जे राहिलेलं ते पीठ आहे. तर पिठाचाही आपण नंतर रवा वगैरे करू शकतो. आणि ही आता आपली भरड तयार झालेली आहे. एका कढईमध्ये 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता. तर आता इथे 1 वाटी मी गव्हाची भरड घेतलेली आहे. ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, जास्त लाल करायची नाही. तर एक साईडला मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर मी 1 वाटी भरड घेतलेली आहे आणि 5 वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जी 1 वाटी आपण घेतलेली होती ना भरडसाठी, त्याच वाट्या मोजून पाणी आपण ठेवायचं. तर आता पाणी गरम झालेलं आहे. गव्हाची भरड पण भाजल्या गेलेली आहे. आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर ते 5 वाट्या पाणी आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं. कुकरमध्ये कमी पाणी लागतं शिजायला. कुकरमध्ये दीडपट पाणी घ्यायचं आणि मी आता इथे कढईत बनवणार आहे म्हणून मला 5 पट हे पाणी लागणार आहे शिजवायला. तर आता इथे मी 5 पट पाणी टाकलेलं आहे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपल्याला हे शिजायला लागतात. मी कमी गॅसवर ठेवलेलं होतं. तर बघा 15 मिनिटांनी हे अशा प्रकारे शिजल्या गेलेलं आहे व्यवस्थित. तर ते एकदा आपण असं परतवून घेऊ. खूपच छान शिजल्या गेलेलं आहे. पाण्याचं मापही अगदी बरोबर होतं. तर इथे 1 वाटी भरडसाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण 1 वाटी गूळ 1 वाटी भरडसाठी अगदी योग्य आहे. तर इथे मी गूळ किसून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला मिक्स करायला वेळ लागणार आहे. तर आपण आता अशा पद्धतीने गूळ मिक्स करून घेऊ. गूळ मिक्स व्हायला थोडा वेळच लागेल. तर आता मिक्स झाल्यानंतर त्याचा कलरही चेंज व्हायला लागलेला आहे. कलर खूपच छान दिसत आहे.
जे पहिल्यांदा बनवणार आहे त्यांनाही अगदी जमेल अशी ही रेसिपी आहे. अचूक माप सांगितलेलं आहे इथे मी, तर याप्रमाणे बनवली तर व्यवस्थित जमेल. तर आता इथे आपण वेलची पावडर टाकलेली आहे. मी इथे काजू बदाम हे तुपामध्ये तळून घेतलेले होते, तर ते टाकलेले आहे. आता ते पुन्हा एकदा मिक्स करू. आता याच्यावर आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाले की आपण त्याच्यावर पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. तर आता आपण इथे झाकण खोलल्यानंतर बघू की किती छान कलर आलेला आहे लापशीला. तर आपल्याला आता हे जास्त कोरडं होऊ द्यायची नाही आहे, थोडंसं पातळच ठेवायचं. थंड झाल्यानंतर ती घट्ट होत जाते. तर तुम्हाला आवडल्यास लाईक नक्की करा.